आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. फलटण शहरातील नागरिकांची मतं आपण जाणून घेणार आहोत. नाव काय आपलं?
सुनील गोल.
बरं, काय परिस्थिती आहे माढा लोकसभा मतदारसंघातली फलटण आणि मलटण भागातली?
फलटणमध्ये यंदा उच्चांकी मतदान रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना होणार आहे. मतदान आणि वातावरण सुद्धा भाजपला अतिशय छान आणि सुरेख वातावरण आहे.
रणजितदादांनी काय कामं केली 5 वर्षामध्ये इकडे?
कामं प्रामुख्याने ठळक झाले सांगायची म्हणले तर सगळ्यात मोठी मोठी कामं केले. बहुतांशी 10% सुद्धा कामं राहिलेली नाहीत आणि राहिली ती कामं असं आता ती छोटी छोटी कामं ती सुद्धा ती ठेवणार नाहीत. प्रामुख्यानं सांगायचं झालं तर रेल्वेचा प्रश्न सुटला आहे, पाण्याचा मोठा प्रश्न सोडवलेला आहे, तालुक्यात MIDC नवीन उभी करून दिलेली आहे, रस्त्यांची कामं मार्गी लावलेली आहेत, नवीन सेशन कोर्ट उभं केलेलं आहे, RTO ऑफिससुद्धा तयार करून दिलेलं आहेत. म्हणजे सांगायचं झालं तर अर्धा तास लागेल एवढी कामं आहेत. वार्डातून ग्रामपंचायतीतून भरपूर अनुदान, प्रत्येक गावातून अनुदान आणि फंड पडलेले आहेत.
लोकांचा प्रतिसाद कसा काय?
लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्स्फूर्त आहे. वरती भारतीय जनता पार्टीची ताकद आहे. नरेंद्र मोदी यांना बघून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड लोट होणार आहे. मतदानाचा रेकॉर्ड एखाद्या वेळेस फलटण तालुक्यातून तुटेल.
ओके, धन्यवाद. अजून कोण बोलतंय का?
किरण राऊत.
बरं, काय परिस्थिती आहे इथली?
परिस्थिती एकदम चांगली आहे. अख्खी फलटण तालुक्याची जनता ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी आहे. कारण जर आत्तापर्यंत माढ्यामध्ये 2 खासदार होऊन गेले, एक शरदचंद्रजी पवार साहेब आणि नंतरनं विजयदादा मोहिते पाटील. फलटण तालुक्याने दोन्ही खासदारांना भरपूर मतांनी विजय निवडून आणलं होतं. पण जो अपेक्षा होती खासदारांच्याकडून की फलटण तालुक्यासाठी एक ज्यावेळेस पवारसाहेब उभे होते त्यावेळेस फलटणकरांना आशा होती की आमची पण फलटणची बारामती होईल. पवारसाहेब स्वतः उभं राहिल्यानंतर फलटणकर तालुक्यातील जनतेला असं वाटलं की आपण एक महाराष्ट्राच्या मोठ्या नेत्याला मतदान करतोय आणि तो कदाचित आपलं फलटण तालुका बारामतीसारखा करेल. पण फलटण तालुक्यातील लोकांच्या सगळ्या अपेक्षा भंग झाल्या, कामं काय झाली नाहीत. ते 5 वर्ष तसेच गेले. नंतर विजयदादा उभे राहिले. विजयदादा उभे राहिल्यानंतर सुद्धा फलटणकरांनी भरपूर संख्येने त्यांना निवडून दिलं, पण जनतेच्या मनासारखी काही कामं झाली नाहीत. विजयदादांच्या काळामध्ये फक्त ST stand आणि तसले लॅम्पच फक्त आम्हाला बघायला मिळाले. आम्हाला वाटलं की खासदारांचं काम म्हणजे फक्त ST stand आणि लाईट दिवे बसवण्यापुरतंच असतं. पण ॲक्च्युली रणजितदादा ज्यावेळेस खासदार झाले त्यावेळेस आम्हाला कळालं की फलटण तालुक्याच्या जनतेला कळालं, ह्या माढ्याच्या जनतेला कळालं असेल की खासदाराचं नक्की काम काय असतं.
एवढी विकास कामं, रस्त्याचे मोठमोठे प्रकल्प, मोठमोठ्या MIDC, कारखाने, कंपन्या ह्या ज्या खासदाराकडून अपेक्षित होत्या ह्या आत्तापर्यंत लोकांना माहीत नव्हतं आणि ते रणजितदादांनी करून दाखवले. त्याच्यामुळं निश्चितच फलटण तालुक्याची जनता ही दादांच्या पूर्ण ताकदीने पाठीशी उभी आहे आणि दादा 1 लाख प्लस, कदाचित 1.5 लाखाचं पण लीड माळशिरसकरांवर फलटण तालुका देईल, ही अशी माझी पूर्णपणे मनापासून खात्री आहे आणि ते होणारच. फलटणमध्ये कमळ फुलणार आणि फलटण तालुका रणजितदादांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार, हे एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी बोलू इच्छितो.
ओके, धन्यवाद.
संदीप जाधव.
बरं, जय हरी महाराज.
जय हरी महाराज.
काय परिस्थिती आहे?
चांगली परिस्थिती आहे अतिशय.
बरं, लोकसभा निवडणूक चालू आहे आता सध्या.
हो.
मग लोकसभेचे उमेदवार कोण कोण उभं राहिलेत माहीत आहे का तुम्हाला?
माहिती आहे.
कोण कोण आहेत?
रणजित दादा नाईक निंबाळकर आहे, धैर्यशील मोहिते पाटील आहे.
रणजित दादा कुठल्या पक्षाकडून आहेत?
भाजप.
आणि धैर्यशील मोहिते पाटील?
तुतारी.
अच्छा, बरं, आता इथं कुठलं चालेल, कमळ चालेल का तुतारी चालेल?
कमळ, कमळ, सगळ्यात एक नंबर कमळ.
बरं, किती का पडतील मत कमळाला इथं? किती टक्के मतदान होईल?
लाखाच्या पुढं मतदान लीड जाईल.
जादा होईल?
जादा जादा होईल.
बरं, सगळी
अतिशय चांगले इथं परिस्थिती एक नंबर आहे.
बरं.
लोकांचा चांगला प्रतिसाद आहे.
बरं.
लोकांना भरपूर कामं केलेली आहे रणजित दादांनी.
बरं, मग त्याचा परिणाम चांगला होईल?
100%.
बरं, मग तरुण वर्गामध्ये, महिलांमध्ये कसं काय वातावरण आहे?
एक नंबर वातावरण.
अच्छा, आणि
जिथं जाईल तिथं प्रत्येकाला कामं करून दिलेली आहे दादांनी.
तुतारीला कसं वातावरण आहे इथं?
तुतारीच्या अजिबात नाही आहे.
नाही?
ते काय ते बाबा, पिट्टू बाबा, संजू बाबा.
ठराविक लोक करतायत.
ठराविक ते त्यांचे कार्यकर्ते, ते आपल्या संस्थेचे ह्याच्यातले कामं करणारे लोक.
बाकी नाही एवढे?
बाकी नाही.
अच्छा.
कामच केले नाही तर काय करणार? ते गेले 30 वर्ष ते कामं करत होते, पण काय अजिबात रस्ते नाही, काय नाही, काय नाही. दादांनी यावेळी चांगलं पालखी महामार्गाला निधी दिलेली आहे, कोर्ट केलेलं आहे, चांगले कामं केलेले.
ओके, धन्यवाद.
ओके, जय हरी.